चला, इकडे बघा, आपला रस्सा झाला आहे डन, मस्त. कसा वाटला तुम्हाला?
बघा कशी रांगोळी काढली.
कशा वाटतात माझ्या कोलमाच्या वडी? कमेंट करा गाईज, कमेंट करा. इकडे बघा कशा भांडणं चालत बघा यांच्या. बाबा.
यांना दोघांना काल्या मासाचा वास आला वाटतंय.
ती सांगते मला दे, मी खाईन. ती सांगते मी खाईन. वाव, वाव. आता वाटते लढाई लढाई.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. कसं काय तुम्ही, मजेत ना? हो, मी पण मजेतच आहे. तर बघा, आता ब्लॉग आहे ना, मला तर 10 वाजता मी डायरेक्ट सुरुवात केली. सुरुवात म्हणजे माझं जेवण झालं, अर्धा भात झाला आहे इकडे आणि इथे मी रसा ठेवते. तर काय झालं माहिती आहे का, टमाटे संपलेली. तर ओला मी कॉल केला, ओ गेलो ऑफिसला, तर कॉल केला टमाटे घेऊन या. तेव्हा आता आले, तर ओला थांबवला 5 मिनटं, कारण की शूट करायला पटापट भेटत नाही मला व्हिडिओ. तर आता ओ आले तर पटकन आहे ना, हे बघा मस्त मी रस्सा बनवायला घेतला आहे इथे, हा बघा.
आणि अंशू पण गेला स्कूल.
हा, अंशू स्कूलमध्ये गेला आहे. तर आता मी ना ह्याचा रस्सा करते. आपण काल तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल, काल मासे फ्राय केलेले, कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर आता ह्याचा आहे ना डोकचा रस्सा करायचा आहे मला. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ते आपण पातेल्यात ठेवलं आहे, मस्त तेल टाकून घेऊया. आणि याला मच्छीला कायच सामान लागत नाही, सेम तोच सामान आहे बघा. मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट ही एकदम एकदम बारीक पण नाही करायची, थोडीशी अशी जाड ठेवायची बघा. बघा अशी ठेवायची थोडीशी घट्ट, एकदम एकदम नीन बोलतात ना, काय बोलतात तुम्ही त्याला, काय बोलतात तो?
नील.
हां, एकदम नील नाही करायची. आणि टोमॅटो भरपूर टाकायचे, कारण की ग्रेव्ही त्याच्यानेच भारी होते. आणि मस्त चिंच. तर चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला, माझ्या पद्धतीतली रेसिपी. ओके, चला. हे बघा मस्त आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे पेस्ट जी आपण केली आहे ती. बस, आता हिला मस्त शिजवून घ्यायचे छान.
आपल्याला मस्त छान शिजवून घ्यायचे आहे. मस्त वास सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आपल्याला. मस्त आहे, सुगंध आला पाहिजे, आता वाटला पाहिजे आता मच्छी बनणार आहे. बघा आता आपले मस्त शिजून झालेलं आहे पेस्ट. आता आपण याच्यामध्ये टाकूया मस्त टोमॅटो. मी टोमॅटो छोटेवाले 3 घेतले आहेत. तुम्हाला किती आवडतात तुम्ही तेवढे घ्या, कारण की आम्हाला त्याची ग्रेव्ही आवडते ना, ओला जास्त आवडतो, सगळ्यात जास्त ओला आवडते ग्रेव्ही, तरी कमी पण ओला खूप आवडतो. आता असाच आपल्याला टोमॅटो पण शिजवून घ्यायचा आहे मस्त छान. टोमॅटो पाणी सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. चला, टोमॅटो मस्त छान शिजून झालेला आहे. आता आपल्याला टाकायचे याच्यामध्ये आपली हळद, आपला आगरी लाल तिखट मसाला 2 चमच टाकते आणि कलरसाठी काश्मीरी रेड, फक्त कलरसाठी, तिखट वगैरे काय नाही. आणि मस्त चवीपुरता मीठ. चला हे बघा, आता मस्त आपल्याला छान मसाला पण शिजवून घ्यायचे आहे. चिंच ॲड करायची याच्यामध्ये उकळी आल्यानंतर. चला आता भेटूया आपण, थोडा वेळ वाट बघूया. चला बघू शकता आपला रस्सा कसा झाला आहे. मस्त मसाल्याची तडी आले बघा एकदम. आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी डायरेक्ट. तर बघा आता आहे ना आपला रस्सा तर होते तिथे मस्त.
हे मांजरचा आवाज येते, मांजरला वास आला वाटतंय.
बाहेर काहीतरी चालू आहे यांचा, लढाई चालले.
चल बघू.
चला तुम्हाला दाखवते, चला बघूया, चला काय चाललंय. आवाज तर येते. चला या बाहेर काहीतरी चालू आहे बघूया. इकडे बघा कशा भांडणं चालत बघा यांच्या. बाबा
यांना दोघांना काले मासाचा वास आला वाटतंय.
ती सांगते मला दे, मी खाईन. ती सांगते मी खाईन. वाव, वाव. आता वाटते लढाई लढाई. बाबा ओ ओ.
मला डोचू, मला डोचू.
मला शेपूट, मला शेपूट. अरे भांडा लवकर या ना, थांबा मी दोघांना.
मला ते.
ए काय चाललंय तुमच्या दोघांचा? हो बाबा मला पण घाबरत नाही बघा, बघा मला घाबरत नाही. म्याव. एवढं शांत बसल्या. ए चला खाली चला, काय भेटणार आहे बाबू, काय भेटणार? चला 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 मानी ये. बघा कशी बसली बघा. डॉन गेला ना आता भांडायला कोण नाही ना याच्याजवळ.
चल. चला, आता बघा मस्त उकली येऊन झालेला आहे. आता मस्त याला रश्श्याला मस्त उकली आले. आता आपण याच्यात आहे ना मस्त चिंच आणि मी डायरेक्ट आता वाटण आताच ॲड करते डायरेक्ट एकत्रच, कारण की मच्छी कशी लगेच शिजते पटकन ना. हे बघा, इथले मी चिंच, हिचा चिंचेचा गोला आहे ते बघा, मस्त टाकते मी आता याला. मस्त.
पाणी सुटलं माझ्या
पाणी सुटला, मी खाते. आणि चिंच पण टाकली आणि भाजलेला सुक्का खोबरा पण टाकते बघा आता. हे बघा. मस्त. आता थोडी उकली येऊन द्यायची आणि मग गॅस बंद करायची. आपली मच्छी रेडी. आणि इकडे मस्त माझा भात पण झाला बघा. हा बघा भात. आता आहे ना फार्म हाऊसचा प्लॅन होता आमचा, आजचा होता, उद्याचा पण असू शकते. आमचा काय कन्फर्म नसते. ओला कॉल कधी पण येते आणि काम आमचं कधी पण असते, कारण की आता आमचं जास्तीत जास्त काम फार्मला असते, इकडे काय नसते काम. तर आम्हाला फार्मला जेव्हा कॉल येईल तेव्हा आम्हाला इथून जायलाच लागते. तर त्याच्यात प्लॅन तर आमचा आजचा कॅन्सल झाला. तर मच्छी मी आता इथेच फ्राय करते. रसा तर झाला आणि आज आमचा उपवास नाही. चला, आता आपला मस्त इकडे बघा रस्सा पण आपला झाला आहे डन. म्हणजे शेपटी आणि डोकीचा रस्सा केला मच्छीचा मी. तर आपला हा पण ओके आहे. तर आपण गॅस बंद करूया. आणि इकडे बघा मस्त होते आपली काय काले मासे फ्राय. आज पण खाऊ आम्ही मस्त मस्त. एन्जॉय करा सर्व. कसा वाटला तुम्हाला काले माशाचा रस्सा? हे बघा मस्त. आणि इकडे होतात मस्त मच्छी. तर आता आपलं जेवण थोड्याच वेळामध्ये होणार आहे डन. रस्स्याची हा मच्छी तर आपल्या नेहमीच बघतो आपण. काले माशाचा रस्सा खाऊन बघूया. मस्त. तर चला आता हे बघा, ओला वाढते मी जेवायला. तर आता तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळीच भेटेन मी. बघूया संध्याकाळी जर आपल्या कोलमाची वडी करायची आहे. संध्याकाळी आपल्याला कोलमाची वडी पण करायची आहे. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया मस्त संध्याकाळीच. आता सर्व जेवण वगैरे घेऊ आणि भेटू संध्याकाळी.
आता मस्त आमचं जेवण वगैरे सगळं झालं, पण असं आराम करू थोडा वेळ, बघू जर कुठे संध्याकाळी बाहेर गेलो तर भेटू, नाहीतर मग आपली संध्याकाळची एक रेसिपी असेल.
आता काय खातेस?
पान.
पान.
पान खाय सय्या हमार, पान खाते पान. चला आता भेटू आपण कोलमाची वडी करताना, नाहीतर मग कुठे बाहेर जाऊ राऊंड मारला जाऊ आपण. काय ना हो?
हो, जाऊ.
कोणी कधी नेला नाही बघा आता. सांगा ना.
जाऊ जाऊ ये.
जाऊ जाऊ नाही, नेत नाही ना. जाऊ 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 काय जाऊ जाऊ नेता का तुम्ही?
उद्या जाऊ ना आपण फार्म हाऊसला.
मारली उडी. कुठे जायचं उद्या?
Farm house, farm house.
Farm farm उद्या.
Farm farm farm.
उद्या चाललो आम्ही फार्म फार्म. फार्मला काय तर बनवणार आहे मी मस्त. काय बनवू सांग, काय बनवू सांगा?
काय?
फार्म हाऊसला काय बनवू?
काहीतरी बनव.
मुंडी पाया.
नको बनव, बनव, जाऊ आपण फिरायला.
बघा. बघितलं, मी सांगतो तरी बघितलं, फिरायला जाऊ, मज्जा करायला ना हो.
मजा करायला बघा ढिगार आहे.
हम्म.
अजून देऊ का?
हम्म?
अजून देऊ?
काय?
काढून.
हम्म.
पातेली मोठी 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 पातेली.
अजून द्या काढून.
देऊ का मोठी मोठी पातेली?
संपली आता ड्युटी पण माझी, आता डायरेक्ट रात्री ड्युटी चालू. तर बघा रस्सा काढला बघा कसा भरून, एवढा रस्सा पण आहे आता. आता जेवायला नको तुम्हाला बस.
रस्सा, भात आणि हा तळलेला.
<laughs> माझी तुकडे आहे ती माझी आहे. तर चला आता मस्त जरा थोडा वेळ आराम करू, बघू जर संध्याकाळी कुठे घनसोली वगैरे गेलो जर राऊंड मारा तर तुम्हाला नक्कीच भेटेन.
आणि कोलमाच्या वड्या बघू.
चला. हा, आज झाल्या तर ठीक, नाही तर मग नेक्स्ट ब्लॉग पण उद्या आजच करायचा विचार चालले, पण बघू आता, बघा बघू कुठे करायचा तो विचार करते मी, इथे करायचा का डॅश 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 तिकडे करायचा.
नाही नाही, करून टाकू, आजच करून टाकू. हो चल, bye bye.
Bye.
3 hours later.
चला हे बघा मस्त असं संध्याकाळचं वातावरण आणि मी ठेवला आहे मस्त चहा, स्पेशल चहा, काला चाय. चाय पियेंगे आज भी, चाय पियेंगे ना, बोला.
चाय.
हम्म?
चाय पीऊंगा चाय.
हम्म.
मेरे को पसंद है चाय.
हम्म. हम्म.
मला पसंद है चाय.
बघा आज आम्ही मस्त झोपलो, फर्स्ट टाइम एवढी झोप भेटली, फर्स्ट टाइम. आता एका तासात लगे उठा, अर्ध्या तासात लगे उठा. आज सुट्टी भेटली अंशूला, बरा झाला, मॅसेज झाला सरांचा, सुट्टी आहे.
अंशूला सुट्टी.
मस्त झोप घेतली पूर्ण आज, फुल झोप भेटली मला, फुल भेटली तुम्हाला.
भेटली.
बघा माझ्या डोळ्यांना वाटते मस्त फ्रेश झाली आणि मस्त लगेच आता थोडं फ्रेश झालो, तोंड वगैरे धुवून घेतला आणि इकडे बघा आता मस्त चहा ठेवला आहे.
चहामध्ये मोनॅको
गुड डे, गुड डे ह्याच्यासाठी खायचा, मग आपला गुड डे होतो. गुड चला, आपला चहा झालेला आहे मस्त मस्त. पहिला माझ्या हंशूला चहा आहे. हा माझ्या हंशूचा कप आहे, हंशूचा, माझ्या पिल्लूचा. चहाला बिस्किट खायला लागते चहात. माझा पिल्लू काय पण खाते, नाही नाही बोलत, हट्ट नाही करत माझा पिल्लू. मस्त चांगले आहे, त्याला बोला नाही, हट्ट कधीच नाही करत, जे देईन ते खाते ते ना. हो, बरोबर बोलले ना? हंशू हट्ट करतो कधी? कधीच नाही. जेवायला पण बिचारा.
खाण्याबद्दल नाही.
कधीच नाही, जेवण पण नाही, कधीच नाही. मम्मी मला चिकन लॉलीपॉप कधीच नाही हा, तो असं कधीच नाही. चलो चाय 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 टाइम. चलो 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 चाय आहे. बघा आता मस्त चहा पितो ना. इथे काय होतं याच्यात?
गुड्डे उडाला
कुठे गेला गुड्डे? गुड्डे उडाला बुर्र. कुठे गेला? फ्रेश झाला ना बिचारा तो. आता तो पण उठला, तो फ्रेश झाले, तर तो चहा प्यायला खाली बसला. इथून निवडून नेला. आम्ही मगाशी दोघा जणांनी वाटणी पण केलेली, अर्धा तुम्ही अर्धा मी.
ए अंशू, आवाज कमी कर जरा, आवाज कमी कर.
हा हो, अर्धा तुम्ही अर्धा मी खाणार होतो ना. मग गुड्डे गेला बुर्र. मस्त चहा प्यायला. बघा चहा चहा चाय.
ए अंशू, आज सुट्टी कशाची आहे?
हा सांग पप्पाला सुट्टी कशाची आहे.
नाही माहित.
हा,
नाही माहित.
काय माहित.
तू बोलते शनिवारी जास्त एक्स्ट्रा क्लास आहे.
अरे नाही माहित ना.
हा सुकून मला
नो.
राहू द्या, घ्या त्याला. एक सुट्टी भेटली आज, किती दिवसातून आज एक सुट्टी भेटली त्याला. सुट्टी भेटतच नाही कशी ती, बाय चान्स भेटली तर. आज ती पण सरांनी दिली, तरी पप्पा प्रश्न पडलेत बघा त्याला, का सुट्टी दिली. जाऊ द्या, घ्या एक दिवस आराम.
आम्ही गेलो असतो ना फार्म हाऊसवर.
हा, जाऊ द्या.
पहिला बोलतो मला आणायला गेलतो ना, मग मला आता अजिबात सुट्टी नाही, काय नाही बोलतोय.
दम देतो आपल्याला.
हां, पशुला आता बोलतोय.
हा.
सरांना मी सांगितलं ना मेसेज करायला.
<laughs>
तर त्याला आराम भेटला, आराम भेटला.
चहा प्या मोन्या खा मस्त. चला आता आम्ही मस्त चहा वगैरे पिऊन घेतो, गरम आहे तर. मग त्याच्यानंतर बघूया जेवणाच्या तयारीला पुन्हा एकदा लागूया आपण. पहिले चहा तर पिऊन घेऊया. बाय. मग अशी चहा वगैरे पिला आणि खाली गेलो होतो जरा, कारण की माझं काम होतं, मला साडी घ्यायला जायचं होतं. तर साड्या घेऊन आली मी मस्त, दाखवतो तुम्हाला साडी नंतर. आणि भाजी घेऊन आली, कारण की आहे ना याच्यामध्ये टाकायला. आणि इकडे बघा आपल्याला रेसिपी करायची आहे ना, तरी काल आणलेला आपण हा काल कोलिम घेतला होता मी, तर मी आज बनवते. आणि जर थंड आहे ना म्हणून पाण्यामध्ये टाकले, तर तो कसा धुवायचा तुम्हाला दाखवते मी स्वच्छ नंतर. आणि हा उलपत कशासाठी घेतले ते पण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल.
उलपत घेतले.
आता आपण उलपत मी कापून घेते, साफ करून घेते पटकन.
चला.
बघा. चला इकडे बघा, आता आपलं सर्व सामान रेडी करून घेतलं आहे मी, म्हणजे जे जे लागणार आहे मला ते कोलमाच्या वडीमध्ये, सो सर्व काढून घेतलं. इकडे मसाले आणि दोन बाउल कशाला घेतले ते पण तुम्हाला सांगते थोड्या वेळामध्ये. आणि इकडे बघा सर्व साहित्य, ही आपली हिरवी तिखट मिरची आणि साधी मिरची पण घेतलेली आहे, कारण की एकदम तिखट पण नको आम्हाला. कोथिंबीर, टोमॅटो आणि उलपत म्हणजेच कांद्याचा पात, कांद्याची पात.
पाच.
आणि इकडे आपला भाकरीच्या तांदळाचं पीठ. तर चला कोलिम तुम्हाला सांगते कसा धुवून घ्यायचा. कोलिम मी ना काल कोलीम आणला होता काल, पण तो आम्ही ना कालच मी धुवून वगैरे स्वच्छ भरून ठेवला होता डब्यामध्ये, ते पण ह्या जालीने, कारण की ह्या जालीमध्ये ना पडत नाही आणि स्वच्छ धुवायला पण भेटते. मस्त धुवून झाले माझा, फक्त मी आता एका पाण्यामध्ये काढते आणि लगेच तुम्हाला भेटते. आणि हा तुम्हाला असं वाटत असेल मी ही वाली जाली यूज केली, पण आता ही यूज केली ना मी ह्याला जवल्यासाठी, तर आता मी ही कधीच नाही वापरणार. मी लगेच ओला पाठवला बघा, दुसरी एक जाली आणायला सांगितली, म्हणजे आपल्या भाकरींसाठी वेगळी, चपातीसाठी लागते म्हणून ती वेगळी आणली, नवीन आणली. आणि आता ही ह्यालाच ठेवते बघा, कारण की ह्याला वास खूप डेंजर येते, माहिती आहे ना कसा. तर तुम्हाला दाखवते माझा धुवून बघा. मी ऑलरेडी धुतले तो काल, स्वच्छ आहे बघा, धुवून धुतलेला आहे बघा, स्वच्छ आहे, काय नाही, घाण नाही, काय नाही, बिलकुल जवला असा बाहेर पडणारच नाही आपला बघा, मस्त एकदम क्लीन. आणि याच्यात मस्त साफ पण करता येते आपल्याला बघा, मस्त असं घेऊन आपल्याला आता परत एकदा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढायचं आहे. जितका वेळ काढेल तितका वेळ मस्त साफ धुवून स्वच्छ होईल. नाहीतर असा जाली छोटी घेतली ना किती बेसीमध्ये पडतो तो जवला, माहिती आहे का तुम्हाला ना हो? आणि वेस्टेड किती जातो आपला बघा जवला. हे बघा, आता मी अशी आयडिया करते, मी जर अशी धुते, काहीच नाही बघा, मस्त एकदम क्लीन होते. हा बघा कसा क्लीन झाला ना मस्त. आता काय असेल दिसलं तर काढून घ्यायचा. ओके बस. हे बघा आता मस्त असं ना सगळं पाणी काढून घ्यायचं आपल्याला, हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं, म्हणजे पाणी नाही राहायला पाहिजे याच्यामध्ये. राहिलेला आहे ना तो मी असा करून घेते बघा. तर चला आता पहिले आपण ना आपल्या पद्धतीतल्या करू कोलमाची वडी. हे बघा मी ना याच्यामध्ये घेते याच्यासाठी, कारण की याच्यात चांगलं मिक्स करता येईल मस्त छान. हे बघा पहिले थोडीशी हळद टाकून घेते मी. आता आपण याच्यात टाकूया आपला आगरी लाल तिखट मसाला, मस्त असा कलर काश्मीरी रेड टाकते थोडासा हलकासा, आणि चवीपुरता मस्त असा मीठ. हे बघा आता मी कमी तिखट आणि ही जास्त तिखट दोन्ही पण टाकते थोडी थोडी. हे बघा अशी मिरची टाकून घेतली, जास्त नको ना. बरोबर मस्त कोथिंबीर टाकूया, भाकरीच्या तांदळाचा पीठ टाकूया बघा. आता ह्याच्यामध्ये जेवढा कमी वाटेल ना तुम्ही तेवढा ॲड करा नंतर, म्हणजे मसाले वगैरे मिक्स करून बघूया आपण कसा होते पहिला. हे बघा आता जसं मला याच्यात कमी वाटेल ना मसाले तर मी याच्यात ॲड करत जाईन, कारण की कलर आपल्याला मिक्स केल्यानंतर समजते कलर आले की नाही मसाल्याला. बघा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे बघा इथे अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बस. आता ही त्याला ठेवू आपण ना. चला आता मस्त वास सुगंध येईल बघा. आपल्याला करून घ्यायचं आहे मस्त छान मिक्स. आणि आता कट करून घेते पटकन मस्त. झाला. आता आहे ना मी ह्याच भांड्यामध्ये करते, कारण की सेमच आहे, फक्त साहित्य वाढलं याच्यामध्ये. असं बघा एक कांदा घेतला मी चिरून, एक टोमॅटो घेतला मस्त छोटासा चिरून, त्याच्यानंतर आपला उलपत घेतले आहे. इथे मस्त तिखट मिरची घेतली आहे, जास्त टाकून फायदा नाही, पेस्टमध्ये पण आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे भरभरून आणि आलं लसूणची पेस्ट घेतली. टाकून घेते मी हळद, आगरी लाल तिखट मसाला. तिखट होईल, स्पायसी होईल का माहिती आहे का? मिरची तिखट आहे हो, मला असं वाटते स्पायसी होऊ शकते. काश्मीरी लाल थोडासा कलर येण्यासाठी बस, चवीपुरता मीठ. तर आता आहे ना पहिला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे मला. बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त
छान. म्हणजे ह्याला सर्व लागलं पाहिजे मटणला. आणि आता आपल्याला
आपल्याला कोलिम टाकून घ्यायचं आहे याच्यात सगळा. चला, कोलिम टाकला, आता आपण मस्त मिक्स करून घेऊया छान. पीठ तर सर्वात पहिला मी टाकते चण्याचं पीठ माझ्या पद्धतीमध्ये.
करते मी थोडासा.
हे बघा, चण्याचं पीठ थोडासा घेते, जास्त नको बस. आणि परत एकदा भाकरीच्या तांदळाचं पीठ, आणि हे पण मिक्स करून घ्यायचं आहे बघा मस्त.
भाकरीचा.
हो. तर असं वाटत असेल पीठ कमी आहे तर थोडंसं आपण परत ॲड तवे ठेवलेले आहे डायरेक्ट, कारण की आपले दोन दोन बाऊल आहेत बघा.
मस्त तेल.
बस.
चला, आणि इकडे पण मस्त लगेच हा पण आपण तवा ठेवूया. चला चला, इकडे बघा मी थोडंसं तेल घेतलं आहे, कारण की नाही हाताला चिपकते लगेच पटापट. तर आता मस्त कशा वड्या करते ना बघा तुम्ही, मस्त अशा वड्या बनवून घ्यायच्या. आणि इथे बघा, आता ह्याच्यातला हा एवढा बाकी आहे आणि इकडचा हा. तर मी काय करते आता ह्याचा एकच पोला काढूया शेवटी. हा चला, हे बघा कशा होतात मस्त. ह्याला फ्लिप करताना आहे ना आपण दोन काहीतरी यूज करायचं, म्हणजे पकडायला. थांबा मी दाखवतो तुम्हाला कसं करायचं. हे बघा, आपण अशी करायची, अशी पलटी करायची बघा.
सपोर्ट लावायचा.
हां, सपोर्टला म्हणजे कसं तुटणार नाही ती. का कोळमाची आता आपण ना पलटी करून घेऊया. बघा,
सपोर्टिंग लावायचा.
सपोर्टिंगला घेते चम्मच आपला. हे बघा, तर आपल्याला सगळे असेच पलटी करून घ्यायचे बघा. नो, तर चला आता आपली कोलमाची वडी रेडी आहे मस्त. इकडे बघा, हे बघा,
ठीक आहे.
चलो डन.
टेस्ट पण करूया. इकडे बघा, मस्त मी घेते आता वडी. इथे बघा वडी, कोलमाची वडी. आता आपण खाऊन बघूया कशी झाली आहे ती. हो, ज्या पाणी सुटले बघा. घ्या.
हे खा का पटकन.
गरम आहे.
लाल परल माझ्या तोंडात.
एक नंबर.
कसे आहे?
एक नंबर.
मस्त आहे.
मस्त.
ती पण थोडी टेस्ट कर ना.
हा, ती पण करायची ना.
तोडून घे पाहिजे तुझ्या.
एक नंबर झाले. ओला भरवतो एक घास. गरम आहे हा. ही छान शिजले बघा. तर हिचा पण टेस्ट करूया एक. ती कशी वाटली तुम्हाला हो?
मस्त.
ती कशी वाटली?
नंबर 1.
नंबर 1. आता ही मस्त व्हेजिटेबलची आहे सर्व मिक्स.
हिचा पण दे घास मला.
<laughs> गरम आहे, थांबा. या मस्त मंडळी खायला.
कसे आहे?
खूप मस्त.
टेस्ट अलग.
मस्त.
थोडीशी.
आणि मस्त कडक झाले बघा, क्रिस्पी.
क्रिस्पी झालं. चण्याचं पीठ पण टाकलं ना.
चण्याचं पीठ आला, काय काय आला?
मटेरियल आलं, कांदा बिंदा सगळं.
टोमॅटो, कांदा सगळं आलं याच्यामध्ये. तर बाहेर लागतं आता.
आणि ती नॉर्मल आहे आपली अशी.
आता हा पण ओळखता. सांगा जरा, खा खा जरा, सांगा मला कसा लागतोय ते सांगा. तोपर्यंत मी पण मस्त खाते, एन्जॉय करते.
हा, जबरदस्त. मस्त आहे, मस्त.
एक नंबर.
बरोबर. दोन्ही आवडले मला.
तर मी तरी सुद्धा तुम्हाला एक सांगायचा प्रयत्न करेन, अशा वाल्या पॅनमध्ये नका करू तुम्ही, ह्या वाल्या पॅनमध्ये करा. ह्याच्यात मस्त होतात. ह्याच्यात थोड्या म्हणजे कसं आहे, तेल मध्ये जाते ना, म्हणजे साईडचे शिजत नाही व्यवस्थित. आपल्याला तेल थोडंच राहायला लागते आणि ते मस्त परफेक्ट होतात एकदम. तर चला आता काय, इथे बघा आपलं दुपारचं जेवण पण आहे मस्त. दाखवलंच मगाशी तुम्हाला मी, जेवण राहिलेलं आहे, मच्छी भात पाणी सगळं आहे जेवायला. तर आता ब्लॉग मी इथेच एंड करते आपल्या मस्त वड्यांजवळ. तुम्हाला कशा वाटल्या वड्यांची रेसिपी दोन्ही पण, आणि दुपारी केला होता मस्त काळ्या माशांचा रस्सा, सो तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.